नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना वाटणार होतं की आता शेवटली तारीख ही 31 ऑगस्ट आहे, पण 31 ऑगस्ट नसून आता तारीख वाढवलेली आहे. काय आहे तारीखमध्ये नवीन अपडेट, तर जाणून घेऊया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनल बघायला मिळणार आहे. लेक लाडकी योजनेचे आता सर्वांना 3-3 हजार रुपये पडलेले आहेत आणि 14 तारखेनंतर याचेसुद्धा आता 1500 रुपये पडणार आहे आणि याची जाणीव हे सर्वांना झालेली आहे. पण मात्र ज्या ज्या बायांना आतापर्यंत लेक लाडकी योजनेचे फॉर्म भरले नाही आहे त्यांनी जी मुदतवाढ झालेली आहे त्याबद्दलच हा व्हिडिओ बनत आहे. म्हणजेच सर्वांना हेच पाहिजे होतं की लवकर मुदत वाढ झाली पाहिजे आणि त्यानुसारच सर्वांना फॉर्म भरण्यासाठी वेळ भेटायला पाहिजे होता. म्हणून आता सर्वांसाठी ही आनंदाची बातमी, आता पुढच्या महिन्यापर्यंत ही तारीख वाढवली गेलेली आहे. आता सप्टेंबरपर्यंत तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता आणि तुमचे जे पैसे आले आहे किंवा नाही आले ते तुम्हाला जर आम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला भरपूरशी माहिती देऊ. त्यासाठी लवकरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनल आता लवकर बघायला मिळणार आहे आणि त्याची सुरुवात देखील झालेली आहे. आता तुम्हाला लेक लाडकी योजनेचे जे काही प्रश्न विचारायचे असेल ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.